एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला आहे. न्यायमूर्ती AS Killor यांच्या एकलपीठाकडून हा निर्णय देण्यात आला आहे. सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे, वासुदेव सूर्यवंशी या 5 आरोपींना साल 2018 ते 2019 दरम्यान अटक करण्यात आली होती. मात्र आता त्यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपी अटक झाल्यापासून तुरुंगात होते. खटला लवकर निकाली लागण्याची शक्यता नाही, त्यामुळे जामीन मंजूर करण्यात आल्याचं हायकोर्टाकडून सांगण्यात आले. याशिवाय तपासात लक्षणीय प्रगती न झाल्यामुळे आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाकडून देण्यात आलेला आहे. 16 फेब्रुवारी 2015 रोजी कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कोल्हापूर येथे त्यांच्या राहत्या घरी अज्ञातांकडून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. नरेंद्र दाभोळकर आणि गौरी लंकेश यांच्या हत्येशी देखील याचा संबंध होता. मात्र महाराष्ट्रातील तपास यंत्रणांना या हत्येचा तपास सुरू असताना यश आलेलं नव्हतं. जेव्हा गौरी लंकेश हत्या प्रकरणात अटक झाल्या त्यावेळी गोविंद पानसरे हत्या प्रकरणात पोलीस यंत्रणांना यश मिळण्यास सुरुवात झाली. गोविंद पानसरे यांच्या प्रकरणाचा CIDकडून तपास सुरू होता. मात्र हा खटला अजूनही सुरूच आहे. आरोपींना 2018 साली अटक करण्यात आली होती. आरोपी 6 ते 7 वर्ष झाले अटकेत आहेत, त्यामुळे त्यांना जामिनास अर्ज केला होता. हा खटला लवकर निकाली लागण्याची शक्यता नाही आणि तपास यंत्रणेला या खटल्यात यश देखील आलेलं नाही, त्यामुळे हायकोर्टाने जामीन मंजूर केला आहे. Bureau report, SBN Marathi.